गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
गुणगान तुझे.
काय कारणास्तव आमची चतुर्थी कोण तरी पुतळो एकटो गेला त्या ती चतुर्थी त्या कारणास्तव आमचे गणपती उरले, म्हणजे उरले म्हणजे आमचे साळवाड्याचे गणपती उरले.
कितले गणपती असलेले?
50, 25, 26 गणपती असले.
म्हणजे तुम्ही आयज सकाळी पुजून
आयज आमी विनायकी म्हणजे म्हयन्याची चतुर्थी, ताका लागून आयज म्हयन्याची चतुर्थी आमी आयज गणपती पुजले, सगळ्यांनी पुजले आमच्या सावड्डेकांनी. तर आयज आमचो सांजचा तेंचो आमी विसर्जन करतले.
सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय। सनातन वैदिक हिंदू धर्म की जय। गो माता की जय। गो माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। नमः पार्वती पतये। अवधूत चिंतन श्री गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती।
शिला.
जय गणेश. आपले गोंयान आमी पळयता की सगळे कडेन गणेश चतुर्थीचो उत्सव जो आसा हो व्हडा उमेदीन मनयलो वता आनी कांय कारणास्तव आयज आमी हांगासर पेडणे आपले रामकृष्ण सावळ देसाई यांच्या घरा कडेन आसा आनी कांय वेगळ्या कारणास्तव ह्या वाड्या वयली चवथ जी आसली ती थोडीशी ताका थोडीशी पोस्टपोन जाल्लेली. ताका लागून आयज हांगासर ह्या सावळवाड्या वयले एकूण 30 जे गणपती आसात ते हांगासर ही चतुर्थी मनयली गेली वता. आमकां सगळ्यांक खबर आहा की चवथ म्हटल्या उपरांत सगळ्या घरांनी बरें मंगलमय अशें वातावरण आसता, सगळें कुटुंब एकत्र येता आनी बऱ्या पद्दतीचें वातावरण जावन ही जी गणपतीची आराधना आसा, गणपतीचें अथर्व शीर्ष पठण हे चांगल्या पद्दतीन ह्या घरानूय जाल्लेलें आसा. पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींच्या कृपा आशीर्वादान ह्या घरातील सगळे जे लोक आहात ते चांगल्या पद्दतीन, धार्मीक पद्दतीन, मोठ्या भक्तिभावान ही जी गणपतीची सेवा करतात. आयज हांगासर येवन खरोच खर बरें दिसलें की ह्या सावळवाडा कुटुंबियाच्या वतीन आपल्या कुटुंबियांक एकत्रीत हाडून हिंदू एकत्रीत येवपाचो हो संदेश बऱ्या पद्दतीन ह्या गणपतीच्या उत्सवासून समाजाक दिल्लो आसा. हांव खरोच खर मनाक खूब बरें दिसलें, आनंद दिसलो की ह्या सावळवाड्याचे हे जे रामकृष्ण सावळ देसायाचे कुटुंब हेंच्यांनी एकत्रीत येवन ही जी गणपतीची सेवा आहा ती केल्लेली आसा. हांव देवादिदेव गणपती महाराजां कडेन, गणपती देवा कडेन मागता, मंगलमय मंगलमूर्ती मोरया कडेन मागता की ह्या सगळ्यांक बऱ्या पद्दतीचें आयुश्य, दीर्घायुश्य लावचें, यश तांकां प्राप्त करचें आनी सगळ्यांचें बरें करचें. जय गणेश. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.